जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्यदिव्य पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सेमी क्रमांक 1 ते 12मध्ये नक्की कोणकोणते नंदी फायनलसाठी पात्र झाले आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये पक्ष आणि फंट्या फायनलसाठी पात्र झाले आहे. सेमी क्रमांक 2मध्ये गोविंदा आणि जालनाकरांचा बलमा फायनलसाठी पात्र झाले आहे. सेमी क्रमांक 3मध्ये माळेवाडीकरांचा सम्राट आणि तेजा फायनलसाठी पात्र झाला आहे. सेमी क्रमांक 4मध्ये चांडू मिस्त्री तळेगाव यांचा VIP Rana आणि ननेगावकरांचा लक्षा फायनलसाठी पात्र झाला आहे. सेमी क्रमांक 5मध्ये उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि कंदूरकरांचा राजा फायनलसाठी पात्र झाला आहे. सेमी क्रमांक 6मध्ये बुलेट आणि बलमाची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक 7मध्ये नातेपुतेकरांचा सचिन आणि लक्षा आदतचा साज मित्रांनो सुंदररित्या पळून फायनलसाठी पात्र झाला आहे. सेमी क्रमांक 8मध्ये संभाजीनगरकरांचा लखन आणि पंढरीशेठ फडके यांचा सर्जा दादा फायनलसाठी पात्र झाला आहे. सेमी क्रमांक 9मध्ये सरकार आणि कारगिल फायनलसाठी पात्र झाले आहे. सेमी क्रमांक 10मध्ये वजीर आणि रामाशेठ फायनलसाठी पात्र झाले आहे. सेमी क्रमांक 11मध्ये शंभू आणि सोन्याची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे व सेमी क्रमांक 12मध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुल पाटील यांचा मथुर 1001 आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या सुंदररित्या पळून सुट्टा निकाल घेत मित्रांनो फायनलसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, या सर्व नंदींना फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.